नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. कथा पाच सुनांची मुलगी. ही एक भावनिक, गूढ आणि सामाजिक रंगांनी नटलेली गोष्ट आहे. पाच सुनांची मुलगी एक मोठी गोष्ट. खूप वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या एका डोंगरकाठच्या गावी सावर्डे नावाचं एक सुंदर गाव होतं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं, डोंगर, नद्या आणि हिरवळांनी नटलेलं हे गाव एका मोठ्या शेतकरी कुटुंबासाठी प्रसिद्ध होतं, देसमुखांचं घराणं. देसमुख घराण्याचे कर्ते गोविंदराव देशमुख हे गावाचे माजी पाटील. त्यांचे पाच मुलगे नारायण, महादेव, गजानन, भास्कर आणि वसंत आणि त्यांच्या पाच सुनांनी मिळून एकत्रच मोठं कुटुंब केलं होतं. सर्वांच्या स्वभावात मोठा फरक, पण अजून एक गोष्ट सर्वांच्यात समान होती, ती म्हणजे त्यांना मूल होत नव्हतं. एक आशेचा किरण. 10 वर्ष झाली होती. पाचही सुनांनी विविध उपाय केले, नवस केले, डॉक्टरांना दाखवलं, पण काहीच घडलं नाही. घरात उदासी होती. पण एका वर्षी गावात आली ती स्वामिनी अक्का, एक वृद्ध साध्वी जी जंगलात राहायची. म्हणाली, तुमच्या घरात बाळ येणार आहे, पण हे बाळ असामान्य असेल. सुनबाईंच्या चेहऱ्यावर आनंद उगमला. पुढच्या काही महिन्यांत एके दिवशी गजाननच्या पत्नी शरयू गरोदर राहिली. तिची काळजी पाचही सुनांनी घेतली. कुणी खायला दिलं, कुणी अंग घासून दिलं, कुणी आरती केली. सगळ्यांनी मिळून या बाळाला वाढवलं, जणू ती सगळ्यांचीच मुलगी होती. अद्वितीय बाळ. बाळ जन्माला आलं आणि सगळ्यांनी आश्चर्याने पाहिलं. तिच्या दोन्ही डोळ्यांत एक वेगळा तेज होता. गावकऱ्यांनी नाव ठेवलं, ईश्वरी. ईश्वरी वाढत गेली आणि पाच सुनांनी तिला एकत्रित वाढवलं. ती सगळ्यांमध्ये विभक्त न होती. प्रत्येक सुनीला आई म्हणायची, आई नारू, आई माई, आई शरू, आई भाऊ, आई वनू अशा नावांनी. प्रत्येक आईनं तिला काहीतरी खास शिकवलं. नारू पक्क शिस्तबद्ध जीवन, माई गाणं आणि संगीत, शरू शेतकाम आणि निसर्गप्रेम, भाऊ लेखन आणि अभिव्यक्ती, वनू पाककृती आणि प्रेमाने वाढवणं. ईश्वरीचं बालपण सुखाने भरलेलं होतं, पण आयुष्य नेहमी सरळ नसतं. सावट सुरू होतं. एके रात्री गावात एक विचित्र घटना घडली. नदीच्या काठावर एक म्हातारी बाई, काळसर झोळ असलेली, ईश्वरीला बोलावू लागली. ईश्वरीने तिला पाहिलं. ती होती स्वामिनी अक्का. ती म्हणाली, बाळ, वेळ आली आहे, तू खास आहेस, तुझं कार्य आहे. ईश्वरी घाबरली, पण तिच्या पाच आईंनी तिला आधार दिला. म्हणाल्या, तू आमची मुलगी आहेस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. गावावर संकट. सावर्डे गावावर एक संकट ओढवलं. आकाश काळं पडू लागलं, पाणी कोरडं पडायला लागलं, जनावरं आजारी पडायला लागली. गावकऱ्यांनी सांगितलं, हे संकट कुणा एकाच्या पापामुळे आहे. बोट ठरलं, ही पाच सुनांची मुलगीच शापित आहे. गावकऱ्यांनी गोविंदरावांच्या घरावर टीका केली. ईश्वरीला गावाबाहेर टाकायचा निर्णय झाला. पण पाच सुनांनी ठाम सांगितलं, ती आमच्या पोटी नाही, पण आमच्या हृदयात जन्मलेली आहे. ती जाईल तर आम्हीही जाऊ.
प्रवास सुरू होतो. ईश्वरी आणि तिच्या पाच आईंनी गाव सोडलं. त्या गेल्या जंगलात, जिथे अक्का राहायची. अक्का म्हणाली, तुम्ही गावाचं रक्षण करू शकता, पण त्यासाठी ईश्वरीला एक परीक्षा द्यावी लागेल आणि तुम्हा पाचही सुना एक एक त्याग करावा लागेल. त्यागाची कसोटी. 1. नारू, तिला आपल्या कडक शिस्तीचा त्याग करावा लागला. तिच्या डोळ्यातून पाण्याचे धबधबे वाहू लागले आणि नदी पुन्हा वाहू लागली. 2. माई, तिने आपली स्वरांवरील हक्काची भावना सोडून जंगलात एक दिवसभर संगीत न गाता राहावं लागलं. तिच्या मौनानंतर पाखरांची गाणी परतली. 3. शरू, तिने शेतीसाठी जपून ठेवलेली बीज जंगलात वाटली आणि झाडांनी पुन्हा अंकुर फोडले. 4. भाऊ, तिने आपल्या कवितांची वही नदीत सोडून दिली आणि आकाश पुन्हा स्वच्छ झालं. 5. वनू, तिने ईश्वरीसाठी केलेलं प्रेम अन्नाला वाटून दिलं आणि गावकऱ्यांचं पोट भरलं. ईश्वरीची परीक्षा. शेवटी अक्काने ईश्वरीला एक आरसा दिला. पाह बाळ, या तुझं खरं रूप आहे. ईश्वरीने पाहिलं, ती एक तेजस्वी रूप होती. तिच्या अंगातून प्रकाश निघत होता. ती समजली, मी म्हणजे पाच स्त्रियांच्या प्रेमाचं मूर्त रूप आहे. त्याग, प्रेम, करुणा आणि एकत्रतेचा परिणाम आहे मी. गावात परतणं. ईश्वरी गावात परतली, तिच्या मागे पाच आई आणि तिच्या डोळ्यांत न बदलणारा तेज. गावकऱ्यांनी सगळं पाहिलं आणि पायाजोडी मागितली. गोविंदराव म्हणाले, ही मुलगी आपल्या सगळ्यांना शिकवण देऊन गेली, माणूस जन्माने नाही, प्रेमाने ओळखला जातो. गावात उत्सव झाला, ईश्वरीचं स्वागत झालं. तिला गावमाता असं संबोधलं जाऊ लागलं. समारोप. ईश्वरी मोठी झाली, शिकली, शहरात गेली, सामाजिक कार्यात गुंतली. पण ती दरवर्षी गावात परत यायची, आपल्या पाच आईंना भेटायला, त्यांच्या पायाशी बसून त्यांच्या हाताची भाकरी खायला. आणि ती म्हणायची, माझा जन्म एका पोटी झाला, पण माझं आयुष्य पाच माऊल्यांनी बनवलं. म्हणून मी पाच सुनांची मुलगी आहे. ही कथा सांगते की एक बाळच नव्हे, तर पाच स्त्रियांचं प्रेम, त्याग आणि एकत्रतेने बनलेलं नातं किती मोठं असू शकतं. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग, आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. या तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.